सकाळी सकाळी आज पुन्हा एकदा लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच आपल्या शेतातील जे असणारं शेवंती पीक आहे, निश्चितच या शेवंती पिकावरती चांगल्या पद्धतीमध्ये कशा पद्धतीने नियोजन करता येईल आज आपण या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहोत. निश्चितच या लाईव्ह पाठीमागील येण्याचं कारण आपल्या शेतातील जी शेवंती पीक आहे हे कशा पद्धतीमध्ये नियोजन करता येईल, त्याचं कशा पद्धतीने चांगल्या सेटिंग असेल, फुलधारणा आहे, फळधारणा आहे, ज्या येणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत हे आपल्याला कशा पद्धतीमध्ये नियोजन करता येईल हे आपल्यासमोर निश्चितच एक मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर निश्चितच आपल्या शेवंती पिकामध्ये हे महत्त्वाचे येणारे रोगराई असेल, अळीचा प्रादुर्भाव असेल, कीटकनाशकांचा प्रादुर्भाव या ठिकाणी बघणार आहोत. तर आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये इथं फुल कळीची धारणा, फुल सेटिंग या ठिकाणी आपल्याला दिसायला सुरुवात झाली आहे. कुठेतरी कळी लागायच्या अवस्थेमध्ये आहे. तर निश्चितच याचा फायदा आपल्याला हा चांगल्या पद्धतीने होणार आहे. झाडांची ग्रोथ असेल, वाढ आहे, फुटवी आहे, चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी जबरदस्त झालेले आहेत. नियोजन चांगलं आहे. निश्चितच याचा फायदा आपल्याला हा आता काही ठिकाणी ज्या ठिकाणी बागेची तयारी नाही आहे त्या ठिकाणी झाडं पडायच्या अवस्थेमध्ये आहे. आता आपल्याला या ठिकाणी निश्चितच बागेची तयारी आपल्याला करावी लागणार आहे, कारण हे हवेमुळं म्हणा किंवा जास्त प्रमाणामध्ये लोड तयार झाल्यामुळे या ठिकाणी ही झाडं पडणार आहेत. तर आपल्याला निश्चितच याचा फायदा आपल्याला लवकरात लवकर उचलावा लागणार आहे. आजच्या या शेवंतीच्या फुल सेटिंग असेल, फुलधारणा आहे, फळधारणा आहे, निश्चितच आपल्याला याचा फायदा हा चांगल्या पद्धतीमध्ये याचं नियोजन करावं लागणार आहे. मांडव किंवा बागेची तयारी आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा करणं गरजेचे आहे. निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी बागेची तयारी प्रथमतः करणं गरजेचं राहणार आहे, कारण येता जाता या ठिकाणी झाड तुटणं, फांद्यांची नुकसान होणं या ठिकाणी निश्चितच अवघड आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी पहिली बागेची तयारी आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचे ठरणार आहे. करपा रोगाचा प्रादुर्भाव तसा आपल्या बागेवरती अजूनही पण नाही आहे, काही रोगराई दिसत नाही, पण आपण चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकची फवारणी आपण करणार आहोत. निश्चितच या संदर्भातला व्हिडिओ तुम्हाला येऊन जाणार आहे. फुलकळी सेटिंगच्या अवस्थेमध्ये आहे, चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन आहे.
चांगल्या पद्धतीमध्ये फुटवे, फुलधारणा आता या ठिकाणी कळी धरायची अवस्था या ठिकाणी आपल्याला जाणवू लागली आहे. निश्चितच या ठिकाणी आपण ही जी कळी धरायची अवस्था आहे या ठिकाणी बघू शकता. चांगल्या पद्धतीमध्ये फुल सेटिंग, फुलधारणा निश्चितच होणं गरजेचं आहे. त्यासाठी महत्त्वाचे स्प्रेचे शेड्यूल असेल, महत्त्वाचा करपा रोगाचा प्रादुर्भाव असेल तर तो आपण या ठिकाणी दिलेला आहे. निश्चितच हा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये या ठिकाणी निश्चितच बघायला मिळणार आहे. फुलधारणा, फळधारणा, फुल सेटिंगला महत्त्वाचं आत्ता कॅल्शियम या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. जसं की आपण अगोदर पण बोललो होतो, कॅल्शियम आपल्याला खूप गरजेचं आहे. तर कॅल्शियम ज्या ठिकाणी दिला गेला असेल त्या ठिकाणी चांगलं नियोजन आहे, ज्या ठिकाणी दिला गेला नसेल त्या ठिकाणी आपल्याला कॅल्शियमची मात्रा देणं खूप गरजेचं आहे. चांगल्या पद्धतीमध्ये रोपांची वाढ, फुटवे जबरदस्त या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. काडी तयार आहे, फुटवे चांगल्या पद्धतीने, विशेष म्हणजे बिगर मल्चिंगवरती या ठिकाणी आपण जो करण्याचा प्रयत्न केला त्याचा फायदा निश्चितच हा आपल्याला होणार आहे. या ठिकाणी तुम्ही खाली बघू शकता निश्चितच बॅक्टेरियल करप्याचा प्रादुर्भाव हा या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये खालच्या पानांवरती आहे, पण वरती तसा नाही आहे. पण आपण प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्येच या ठिकाणी बॅक्टेरियलचा नायनाट होण्यासाठी आपण महत्त्वाची फवारणी घेतलेली आहे. ती तुम्हाला या ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये दिसणारच आहे.
खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन आणि त्याचा फायदा निश्चितच हा आपल्याला या ठिकाणी होणार आहे. चांगल्या पद्धतीमध्ये रोपांची वाढ, काळोखी, फुटवा. आत्माराम पिवड, झाडाची मर होत आहे आणि करपा पण आहे सर. झाडाची जर मर होत असेल तर शक्यतो प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा सोडोमोनास वापरला असेल तर खूप सुंदर आणि चांगली गोष्ट आहे. किंवा जरी थांबली नसेल तर तुम्ही डायरेक्ट बाहेर कंपनीचा ॲलाईट असेल किंवा ब्ल्यू कॉपर आहे क्रिस्टल क्रॉपचं, ते एक वापरू शकता किंवा मेटलायझिकल एक आहे. म्हणजे 3 फंगिसाईड आहेत, त्यातले पहिले ते कुठलं तरी एक वापरून घ्या आणि नंतर पुन्हा एकदा सेकंडरी दुसरा मोलिक्युल वापरा. कारण माझी पण आजही पण जवळजवळ फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे, कुठं ना कुठं तरी मर रोगाचा प्रादुर्भाव क्वचित एखादा अर्धा दिवस जवळजवळ 7 ते 8 हजार झाडांमध्ये एक ते 2 कुठंतरी क्वचित सापडत आहेत. पण काही ठिकाणी बघितलं गेलं तर हुमणी असेल किंवा वाळवी आहे, त्यांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जाणवतो. म्हणजे ज्यावेळेस झाडं उपटलं गेलं तर खाली वाळवी दिसते किंवा हुमणीचा प्रादुर्भाव जाणवतो. तर हे त्याच्या पाठीमागं कारण आहे, म्हणजे का तर किडीमुळं झालेलं आहे ते. म्हणजे हे गोष्टीसुद्धा आहेत. त्यामुळं प्रत्येकाने निश्चितच त्याचं नियोजन करा, म्हणजे प्लॅनिंग करा कशा पद्धतीने होते, काय होते, मर पाण्यामुळं होती आहे का बुरशी आहे, फंगस आहे का आळीमुळं जाते, ते सुद्धा एक महत्त्वाचं आहे. तर ते तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. आता आपल्याला या ठिकाणी खरी बागेची तयारी करणं या ठिकाणी आपल्याला गरजेचं आहे.
अनुराग डोंगरे, शेवंतीला मावा आळई आहे, काय करावे? सर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ही माहिती दिलेली आहे, ती तुम्हाला येऊन जाईल एक छोट्याशा वेळामध्ये, त्याच्यात येऊन जाईल. आत्माराम पिवड सर, भाग्यश्री शेवंती आहे, कळण्यासाठी कोणतं खत सोडावं? सर कॅल्शियम बोरॉनचं ॲप्लिकेशन करा, मग चांगल्या पद्धतीने निघेल. कॅल्शियम बोरॉन खालूनही जाऊ द्या आणि वरूनही जाऊ द्या, दोन्ही पण. सतीश घाणगे, कहा है ते? ये फुल शेती है सतीश भाई, ये फुल शेती है फुल. Anurag Dongre okay. Royal Abhi editing, नमस्ते साहेब, नमस्ते. बऱ्याच दिवसातनं गाठभेट. सतीश भाई okay. Good morning, good morning sir, Namaste, good morning. Pritam Chavan, good morning sir, good morning. Pritam Chavan, काय रेट राहतील? सर आत्ता सध्या मार्केट चांगलं आहे, जवळजवळ 80, 100, 125 रुपये प्रति किलो याप्रमाणे मार्केट आहे. बघूया तरी आपल्याला काय राहतं ते. एक साधारणपणे 70-80 रुपये जरी मार्केट बाजारभाव जरी राहिला तरी आपल्याला परवडणार आहे, अडचण नाही. पण आजही बाजारभाव टिकून आहे, चांगल्या पद्धतीमध्ये आहे, निश्चितच त्याचा फायदा आपल्याला हा होणार आहे. निश्चितच त्याचा फायदा आपल्याला हा 100% राहील, एक अंदाज आहे. फुलशेतीमध्ये आजही बाजार कंटिन्युटी 100-125 रुपये प्रति किलो याप्रमाणे नियोजन आहे.
चांगल्या पद्धतीने रोपांचं नियोजन, रोपं विशेष म्हणजे रोपं चांगली मिळाल्यामुळे आपल्याला या ठिकाणी अडचण नाही, काही नाही. झाडं चांगली तयार झाली, वाढ, फुटवा, ग्रोथ जबरदस्त या ठिकाणी नियोजन. त्या लाईनीचे सुद्धा तुम्ही बघू शकता. स्वप्नील नायकोडे, कोणती व्हरायटी आहे? मेघना ऑरेंज. स्वप्नील नायकोडे, मेघना ऑरेंज. कुठे ना कुठेतरी अळीचा प्रादुर्भाव राहणार, कारण आता येणारी अमावस्या असेल किंवा पौर्णिमा आहे, याला अंडीनाशक जाणं खूप गरजेचं आहे. तर याच्यामध्ये जिवंत उदाहरण तुम्हाला या ठिकाणी आळीचं दाखवतो, हे पहा. राजेंद्र वाघचौरे, घेवडा चौथा तोडा चालू आहे, शेंगा वाकड्या होतात आणि फाटतात, मार्गदर्शन करा. कॅल्शियम बोरॉनचा वापर करा. कॅल्शियम बोरॉन आणि जीए द्या त्याच्याबरोबर. कॅल्शियमची कमतरता असल्यासुद्धा शेंगा फाटतात आणि लांब होण्यासाठी जीए वापरा त्या ठिकाणी. चांगल्या पद्धतीमध्ये शेवंती पिकाची मेघना ऑरेंज या जातीची लागवड चांगल्या पद्धतीमध्ये आहे. निश्चितच अजून 15 एक दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला हार्वेस्टिंगला यायला पाहिजे, कारण कळीची अवस्था चांगल्या पद्धतीमध्ये आहे, फुल सेटिंग आहे.
चांगल्या पद्धतीमध्ये शेवंती पिकाचं नियोजन, वाढ, फुटवे जो जबरदस्त. प्रीतम चव्हाण, सेंट व्हाईटची लागण केलेली आहे आम्ही, एक महिना झाला आहे, रेट राहतील का? 100%, काहीच अडचण नाही, बिंदासपणे करू शकता. ॲक्च्युली भाग्यश्री असेल, सेंट व्हाईट आहे, हा लवकर चालू होणारा वाण आहे. म्हणजे साधारणपणे 2.5 महिन्यामध्ये हा चालू होतो आहे. पण मेघना ऑरेंज हा जवळजवळ 3.5 म्हणजे महिना, एक महिना एक्स्ट्रा घेणार आहे. त्यामुळं हा एक पिरियड आहे. त्यामुळे तुमचं एक वेळ तुम्ही चालू तुमचा चालू व्हायचा टाईम आणि आमचा चालू व्हायचा टाईम संघच असेल चव्हाण साहेब.
वाढ, ग्रोथ, फुटवे जबरदस्त नियोजन असं. Pritam Chavan, okay sir, okay. Royal Abhi, झेंडू पिकाचे 4 तोडे झाले, ड्रेप नियोजन करायला पाहिजे फुले जास्त निघण्यासाठी. सगळ्यात सुरुवातीला अगोदर PSB KMBचा वापर करा. PSBच्या बॅक्टेरिया, KMBच्या बॅक्टेरिया देऊन टाका. त्याच्यानंतर ना amino acid, fulvic acid, seaweed आणि सिलिकॉन एकरी 500-500 ग्राम याप्रमाणे ॲप्लिकेशन करा. म्हणजे झाडाची ग्रोथ, वाढ म्हणजे चांगल्या पद्धतीने झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या पद्धतीने राहील आणि त्याचा फायदा तुम्हाला जास्त फुलं निघण्यासाठी किंवा जी आपण न्यूट्रिशनची कमतरता म्हणतो त्याच्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये राहील त्याची. Royal Abhi, okay sir, okay. चालतंय मित्रांनो, आजच्या सकाळच्या वेळामध्ये आपण बरंचसं माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. निश्चितच काही येणारी माहिती असेल निश्चितच आपण शेअर करू. चला मित्रांनो, बाय.